नमस्कार मित्रांनो, अनुभव स्टडीमध्ये सर्वांचं स्वागत. अठरा जानेवारीच्या बुलेट रॅपिड फायरमध्ये सर्वांचं स्वागत करतो. ही सिरीज खूप महत्त्वाची आहे. रोज सकाळी सहा वाजता तुम्हाला हा व्हिडिओ पाहायला भेटत आहे आणि टॉप ट्वेंटी क्वेश्चन जे पाठीमागे दोन हजार पंचवीस सव्वीसमध्ये घडलेले आहेत चालू घडामोडीचे प्रश्न, त्यांचे खूप छान पद्धतीने रिव्हिजन आपण करतोय आणि नक्कीच हा व्हिडिओ तुम्हाला फायदेशीर ठरणार आहे येणाऱ्या पेपरमध्ये कोणत्याही तुम्ही परीक्षा देत असाल तर. ओके, चला बघूयात आपण रॅपिड फायरच्या महत्त्वाच्या सिरीजचा पहिला क्वेश्चन. तत्पूर्वी जो आपण गेल्या लेक्चरमध्ये एक, एक प्रश्न मी तुम्हाला विचारला होता, त्याचं आन्सर खूप जणांनी अगदी बरोबर दिलं आहे. फिलिपाईन्स या देशाचे चलन कोणते आहे? फिलिपाईन्स या देशाचे चलन कुठलं असेल तर ते पेसो आहे. पर्याय क्रमांक एक लक्षात ठेवा, पेसो I am P आहे. रुबल हे रशियाचं चलन आहे. ओके, रुबल रशियाचं आहे. टका हे जे काय आहे ना ते बांगलादेशचं चलन आहे. टका बांगलादेश. कयात ही म्यानमार चलन आहे, लक्षात ठेवा. म्यानमारचं काय असेल? कयाट किंवा कॅट आपण त्यांना म्हणूयात. फिलिपाईन्स लक्षात ठेवा, महत्त्वाचं आहे. त्याचं राजधानी येतं मनिला. फिलिपाईन्सची राजधानी काय असेल? मनिला I am P आहे. चला, अत्यंत महत्त्वाचा पहिला क्वेश्चन जो तुमच्या समोर आहे. नुकतेच भारत जगातील कितव्या क्रमांकाचा किंवा कितवा सर्वात मोठा जैव इंधन वापरकर्ता देश बनलेला आहे? हा बनला चौथा. चौथा देश बनला आहे भारत. जैव इंधन ज्याला आपण बायोफ्युएल असं आपण म्हणू शकतो. चौथा हा सर्वात मोठा वापरकर्ता बनलेला आहे. यूज आपण करतोय, लक्षात ठेवा. कोणत्या राज्याने एक योजना सुरू केली आहे? त्या योजनेचं नाव आहे डिजी लक्ष्मी योजना. डिजी लक्ष्मी योजना कशासाठी आहे? शहरी भागातील गरीब महिलांना सक्षम करण्यासाठी ही योजना त्या राज्यानं सुरू केली. तो राज्य आहे आंध्र प्रदेश. आंध्र प्रदेश लक्षात ठेवा. साहित्यातील प्रतिष्ठित एक पुरस्कार आहे, त्याला चिंता रवींद्रन पुरस्कार असं म्हटलं जातं. चिंता रवींद्रन पुरस्कार कोणाला जाहीर झालेला आहे? चिंता रवींद्रन पुरस्कार जो जाहीर झाला आहे तो महाराष्ट्राचे व्यक्तिमत्व, सोलापूरचे व्यक्तिमत्व, त्यांचं नाव आहे शरणकुमार लिंबाळे. शरणकुमार लिंबाळे लक्षात ठेवा, महत्त्वाचं यांचं पुस्तक आहे अक्करमाशी नावाचं, सनातन नावाचं पुस्तक यांचं आहे, अक्करमाशी यांचं पुस्तक आहे. साहित्यिक आहेत शरणकुमार लिंबाळे. ई कुबेर प्लॅटफॉर्म कोणी लॉन्च केलं असेल? हे लॉन्च केले रिझर्व्ह बँक ऑफ इंडियानं, आर बी आयनं. आणि रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचे सव्वीसावे मुख्य गव्हर्नर बनले तर संजय मल्होत्रा. संजय मल्होत्रा. पुढचा प्रश्न, नुकतेच आसाम राज्यात शोधण्यात आलेल्या गार्सिनिया कुसुमे ही कशाची प्रजात आहे? हे एक झाड आहे. गार्सिनिया कुसुमे काय झाड आहे. आसामची राजधानी काय? दिसपूर आहे. त्यानंतर नुकत्याच ब्रह्मपुत्रा नदीमध्ये शोधण्यात आलेल्या पेथिया दिब्रुगडेन्सिस ही प्रजात कशाची आहे? ओके, पेथिया दिब्रुगडेन्सिस हे एक मासा आहे. लक्षात ठेवा, एक मासा आहे. ही दोन्ही प्रजाती नवीन आहेत, लक्षात ठेवा. पेपरला अशा प्रकारचे प्रश्न विचारतात ज्यांच्याकडे खूप जण दुर्लक्ष केलेत, असे हे क्वेश्चन लक्षात ठेवू शकता. नुकतेच राष्ट्रकुल युवा शांतता राजदूत म्हणून कोणाची निवड करण्यात आली आहे? राष्ट्रकुल युवा शांतता राजदूत हे देखील आसामचे आहेत, त्यांचं नाव आहे सुकन्या सोनोवाल.
सुकन्या सोनोवाल लक्षात ठेवा, सुकन्या सोनोवाल. दरवर्षी अमेरिकन स्वातंत्र्य दिन हा कधी साजरा केला जातो? हा असतो चार तारखेला, चार जुलैला असतं दरवर्षी. अमेरिका स्वातंत्र्य दिवस जसं भारताचा पंधरा ऑगस्ट असतो ना, तसा अमेरिकेचा असतो. आणि अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष आहेत डोनाल्ड ट्रम्प, डोनाल्ड ट्रम्प. पुढचा प्रश्न, नुकतेच बेंगळुरू जी राजधानी आहे कर्नाटकची, बेंगळुरू येथे पार पडलेल्या नीरज चोप्रा क्लासिक दोन हजार पंचवीसचा विजेता कोण ठरला आहे? नीरज चोप्रा क्लासिक दोन हजार पंचवीसचा विजेता कोण असेल तर तो नीरज, स्वतः नीरज चोप्राच आहे. नीरज चोप्रा हाच विजेता आहे, जो भालाफेकपटू आहे, लक्षात ठेवा, भालाफेकपटू आहे. I am P. सात ऑगस्टला आपण काय करतो, भालाफेक दिवस म्हणून साजरा करत असतो, राष्ट्रीय भालाफेक दिवस सात ऑगस्ट. नुकत्याच भारतीय नौसेनेची पहिली महिला फायटर पायलट कोण बनले असतील? ज्यांचं नाव आहे आस्था पुनिया. आस्था पुनिया लक्षात ठेवा. चर्चेतील बऱ्यापैकी महिला आहेत आणि चर्चेतील महिलांवरती पण एक न्यू एक व्हिडिओ मी नंतर घेऊन येईन परीक्षेच्या वेळेस. नुकतेच उपग्रह आधारित इंटरनेट सेवा देणारी पहिली भारतीय खाजगी कंपनी कोणती बनली असेल? ज्यांचं नाव आहे अनंत टेक्नॉलॉजीज. अनंत टेक्नॉलॉजी, अनंत टेक्नॉलॉजीज लक्षात ठेवा. कोणत्या व्यक्तींना नुकतंच ऑर्डर ऑफ the Republican किंवा Republic of Trinidad and Tobago यांनी सन्मानित करण्यात करण्यात आले आहे? म्हणजे ह्या त्रिनिदाद व टोबॅगो ज्याची राजधानी पोर्ट ऑफ प्रिन्स स्पेन आहे, ओके, या देशाचा सर्वोच्च पुरस्कार भेटले कोणाला? नरेंद्र मोदी यांना. भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना साधारणतः एकोणतीस देशांचे सर्वोच्च पुरस्कार देण्यात आले आहेत मागच्या काही वर्षामध्ये. नुकतेच इरडई याचे नवीन अध्यक्ष कोण असतील? ज्याला आपण Insurance Regulatory Development Authority of India ही संस्था कोणत्या क्षेत्रात काम करते हा पण क्वेश्चन आहे बरं का पोलीस भरतीला. तर विमा, हां लक्षात ठेवा, Insurance Regulatory Development Authority of India. मग ह्याचे अध्यक्ष नवीन बनले, त्यांचं नाव आहे अजय सेठ. अजय सेठ. नुकत्याच टेस्ला जी इलेक्ट्रिक गाडी बनवते, एलन मस्क यांची कंपनी टेस्ला, टेस्ला कंपनीचे भारतातील पहिल्या एक्सपिरियन्स सेंटरचे उद्घाटन कोणत्या ठिकाणी करण्यात आले आहे? हे आहे बांद्रा कुर्ला कॉम्प्लेक्स मुंबईला, बी के सी कॉम्प्लेक्स मुंबई, याचं उद्घाटन महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते करण्यात आलं होतं. नुकत्याच विम्बल्डन ओपन दोन हजार पंचवीसचा पुरुष एकेरीचा विजेता कोण आहे? ओके, सगळ्यांना ट्रिक लक्षात आला असेल आता. जाम काकू ओके, जाये जाई काये, जाम काकू जाई काये, लक्षात ठेवा. हे आहे ऑस्ट्रेलियन ओपन जानिक सिन्नर आणि मेडिसन कीज. त्यानंतर काकू म्हणजे कार्लोस अल्कराज आणि कोको गॉफ जे फ्रेंच ओपन आहे. आणि हे आहे विम्बल्डन ओपन, ज्या प्रश्नाचं उत्तर आहे जानिक सिन्नर आणि इगा स्विटेक महिला आणि पुरुषांमध्ये. आणि आहे U S open, American open Carlos Alcaraz आणि परत एकदा ए एरेना सब सबालेंका, एरेना सबालेंका. नेक्स्ट, नुकत्याच भारताचा सत्याऐंशीवा क्रमांकाचा ग्रँडमास्टर कोण बनले असेल? त्यांचं नाव आहे हरिकृष्णन. हरिकृष्णन सत्याऐंशीवा क्रमांकाचा चेस ग्रँडमास्टर. दोन हजार पंचवीसचा संयुक्त राष्ट्र लोकसंख्या पुरस्कार कोणाला जाहीर झालेला आहे? हे संयुक्त राष्ट्र लोकसंख्या पुरस्कार आहे आणि हे भेटले वर्षा देशपांडे यांना. वर्षा देशपांडे. नुकतेच केरळमध्ये शोधण्यात आलेल्या जॉग्राफिट्स मैथेवी ही कशी जात आहे? बघा, तीन वेगवेगळ्या प्रजाती आपण आज बघितले. जॉग्राफिट्स मैथेवी आहे फुलपाखरू, फुलपाखरू आहे. नुकतेच नरेंद्र मोदी हे भारताचे दुसरे सलग सर्वाधिक काळ पंतप्रधानपदी रास असणारे व्यक्ती बनलेत. त्यांनी कोणाचा रेकॉर्ड मोडला असेल? इंदिरा गांधी यांचा रेकॉर्ड त्यांनी मोडलं आहे. सलगवाला बरं का, सलग लक्षात ठेवा, इंदिरा गांधी. दरवर्षी लोकमान्य टिळक यांची पुण्यतिथी कधी साजरी केली जाते? तर हे आहे एक ऑगस्टला. एक ऑगस्ट एकोणीसशे वीसमध्ये निधन आहे लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांचं. हे अशा प्रकारचे प्रश्न होते. चला इथं थांबूयात आपण आणि या प्रश्नाचं उत्तर सर्वांनी कमेंट बॉक्समध्ये द्या. नुकतेच महिला महाराष्ट्र प्रीमियर लीग दोन हजार पंचवीसचा विजेता कोणता संघ बनलेला आहे? ऑप्शन तुमच्यासमोर आहेत. ओके, कमेंट बॉक्समध्ये सर्वांनी उत्तर द्यायचं आहे. इथं थांबूयात आपण. हे तीन पुस्तकं राजगुरू, Swapnpurti आणि स्वप्नपूर्तीचं भाग एक, भाग दोन आणि सगळ्यात महत्त्वाचं नादवर्धीचं पुस्तक. ओके, आणि ही नादवर्धी सिरीज आपण नवीन स्वरूपात सुरू केली होती. ज्यांनी कोणी बघितलं नसेल तर नक्कीच बघून घ्या. रात्री साधारणतः साडे दहा वाजता ही आपली सिरीज राहणार आहे नादवर्धीचा सिरीज. त्यामध्ये पंचवीस प्रश्न जी केचे रिव्हिजनच्या स्वरूपामध्ये काय करत असतो, बघत असतो. नादवर्धी सिरीज बिलकुल विसरायचं नाही. पेपरला तुम्हाला मार्क जी केमध्ये पाहिजे असतील तर. ओके, चला इथं थांबूयात आपण. शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. लाईक करा, शेअर करा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. टेलिग्राम आणि इंस्टाग्राम चॅनल जॉईन करायला विसरायचं नाही आहे. Thank you. भेटूयात उद्या सकाळच्या सहा वाजताच्या रॅपिड फायरमध्ये आणि आज रात्री साडेदहा वाजता नादवर्धी सिरीजमध्ये. आणि दोन तीन दिवस थांबा, साधारणतः सोमवारपासून. ओके, सोमवारपासून तुमचे जे काही Daily Current Affairs जो काय आपलं नऊ वाजताचा व्हिडिओ आहे ना, ओके, नऊ वाजताचं रात्रीचं लाईव्ह आलं, ते मी तुम्हाला सोमवारपासून साधारणतः सुरू करण्याचं. ओके, चला थांबूयात आपण, भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत पाहत राहा. Thank you. Jai Hind.